हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 22 सप्टेंबर 2025पासून शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या काळामध्ये आपण देवी दुर्गेच्या विविध अशा 9 रूपांची पूजा करत असतो. नवरात्रीचा हा 9 दिवसांचा उत्सव असतो. या उत्सवादरम्यान आपण देवीच्या खूप साऱ्या सेवा करतो. आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जातो, तिची ओटी भरतो, कुंकुमार्चनाची सेवा करतो. बरेच भक्त नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवास करतात. तर नवरात्रीचा हा जो उपवास आहे, हा उपवास कसा करायचा, कोणी करायचा, मासिक पाळी असेल तर उपवास करता येईल का, सुतक असेल तर उपवास करता येईल का, उठता बसता उपवास म्हणजे नेमकं काय, या उपवासाला काय खायचं, काय खायचं नाही, कोणते नियम पाळायचे, अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता दुर्गा असं जरूर लिहा. नवरात्रीचा उपवास स्त्री पुरुष दोघेही करू शकता. सुवासिनी महिला, विधवा महिला, कुमारिका सर्वच जण नवरात्रीचा उपवास करू शकतात. बरेच जण नवरात्रीचा उपवास उठता बसता करतात. आता नवरात्रीच्या उपवासाची जी सुरुवात असते ती घटस्थापनेच्या दिवसापासून करायची असते. देवीच्या नावाची घट घरोघरी बसवले जातात. काही ठिकाणी घटस्थापना केली जात नाही. ज्या लोकांकडे देवाचे टाक असतात त्यांच्याकडे घटस्थापना शक्यतो केली जाते आणि जे लोक नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर राहतात त्यांची घटस्थापना गावाकडे जिथं त्यांचे आईवडील राहतात शक्यतो तिथेच घटस्थापना केली जाते. तरीही तुम्ही उपवास करायचा असेल तर उपवास करू शकता. तुमच्याकडे घट बसवला जात नसेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये एक देवीची सेवा म्हणून अखंड दिवा लावू शकतात. त्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी नांदायला मदत होते. आपले घरात लहान मुलं बाळं असतील तर त्यांच्यासाठी देखील अखंड दिवा घरात लावणे हे खूप शुभ मानलं जातं. घटस्थापनेपासून सुरू झालेला नवरात्रीचा उपवास विजयादशमीच्या दिवशी अर्थात नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी आपण सोडतो. बरेच जण उठता बसता उपवास करतात. आता नवरात्रीचा उपवास उठता बसता कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. उठता बसता म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आणि रात्री असा उपवास करायचा आणि त्यानंतर अष्टमी तिथीला पुन्हा हा उपवास सुरू होतो. आठव्या माळेला हा उपवास सुरू होतो. अष्टमी, महानवमी आणि दसऱ्याच्या दिवशी हा उपवास आपल्याला सर्वांसोबत सोडायचा असतो. बऱ्याचदा महानवमीच्या दिवशी दसरा येतो, बऱ्याचदा दसरा 10व्या दिवशी येतो, बऱ्याचदा दसरा 11व्या दिवशी येतो. तर ज्या दिवशी विजयादशमी असेल, दसरा असेल त्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला हा उपवास सुरू करायचा असतो. त्या दिवशी पहाटे लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचं, केस धुवून काढायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं, देवपूजा करायची, त्यानंतर घटस्थापना करायची, व्रताचा संकल्प करायचा आणि 9 दिवसाचं व्रत निर्विघ्नपणे पार पडू दे अशी आपल्या कुलदेवी माताकडे प्रार्थना देखील करायची असते. आता तुम्हाला जर मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळ असेल तरीही तुम्ही उपवास करू शकता. फक्त फरक एवढाच आहे, सुतक असेल, मासिक पाळी असेल किंवा विटाळ असेल तर तुम्हाला देवपूजा करता येणार नाही, पण तुम्ही उपवास करू शकता. शेवटी उपवास हा फराळ खाण्यासाठी करायचा नसतो, तर उपवास हा मनाच्या शुद्धीसाठी देखील करायचा असतो. घटस्थापनेच्या दिवशी हा उपवास धरला की तो विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या दिवशी सोडायचा असतो. फक्त दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी उपवास सोडायचा असा उपवास नवरात्रीमध्ये चालत नाही, तर संपूर्ण नवरात्रभर आपल्याला हा उपवास करायचा असतो. नवरात्रीचा उपवास करत असताना जास्त खाणं आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. कांदा, लसूण, मद्यपान या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही साबुदाण्याचे पदार्थ, भगर अर्थात वरईचे पदार्थ, बटाट्याचे पदार्थ, त्याचबरोबर शिंगाड्याचं पीठ, भेंडी यांच्यासारखे पदार्थ नवरात्रीच्या उपवासामध्ये खायला चालतात. बऱ्याच ठिकाणी डांगराची भाजी देखील नवरात्रीमध्ये खाल्ली जाते. थोडंसं भाग बदलला की भाज्यांमध्ये थोडासा फरक असेल. बऱ्याच भागांमध्ये भेंडी, डांगर असे पदार्थ देखील नवरात्रीमध्ये खाल्ले जातात. तुमच्याकडे नवरात्रीच्या व्रतामध्ये कोणत्या भाज्या खातात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या कुटुंबातील एका सदस्याने जरी नवरात्रीचा उपवास केला तरीही चालतो. घरातील शक्यतो स्त्रीने हा उपवास केला तर त्याचं फळ लवकर मिळतं. तुमची तब्येत तुम्हाला साथ देत नसेल तर उपवास केलाच पाहिजे असा काही आग्रह नाही. शेवटी आपली प्रामाणिक सेवा सुरू ठेवायची, उपवास केलाच पाहिजे असं काही नाही. तब्येतीला झेपत नसेल तर उपवास करण्याची गरज नाही. शक्यतो या काळामध्ये जास्त साबुदाण्याचं सेवन करायचं नाही, त्यामुळे आपल्याला त्रास होतो, ॲसिडिटी वाढते, वीकनेस येऊ लागतो. त्यामुळे नवरात्रीचा उपवास करत असताना जास्तीत जास्त फलाहार करायचा, दूध घ्यायचं. त्याचबरोबर तुम्ही इतर भाज्या ज्या चालतात नवरात्रीच्या उपवासाला त्या देखील खाऊ शकतात. वरईच्या भाकरी किंवा धपाटे यांच्यासारखे पदार्थ तुम्ही खायचे आहे. साबुदाण्याचा कमीत कमी वापर करायचा, जेणेकरून आपल्याला शारीरिक त्रास होणार नाही आणि आपल्या शरीराला हायड्रेट ठेवायचं आहे, जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हातपाय गळून गेल्यासारखं वाटणार नाही. नवरात्रीचा उपवास करणे हा एक पारंपरिक विधी आहे. बरेच जण आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी उपवास करतात.
परंतु जर तुम्ही खाण्यापिण्याच्या गोष्टींमध्ये लक्ष दिले नाही तर त्या उपवासाचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे उपवास करत असताना खूप जास्त देखील खायचं नाही आणि खूप कमी देखील खायचं नाही. मध्यम आहार घ्यायचा आणि जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे. नवरात्रीचा उपवास करत असताना ब्रह्मचर्याच्या नियमाचं पालन करायचं आहे. बिछाण्यावर झोपणं आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर बरेच जण 9 दिवस चप्पलसुद्धा घालत नाही, शक्यतो जमिनीवर झोपायचं. शुद्ध आणि सात्विक अन्नच आपण आहारामध्ये घ्यायचं आहे. नवरात्रीच्या काळामध्ये केस कापायचे नाही, नखे कापायचे नाही. कोणत्याही स्त्रीचा आपल्याकडून अपमान होईल, आपल्या वागण्यामुळे स्त्री दुखावली जाईल असं वर्तन आपण नवरात्रीच्या काळामध्ये चुकूनही करायचं नाही. उपवास करत असताना तेलकट पदार्थांपासून तर दूरच राहायचं. तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील पित्त वाढतं, डोकेदुखी होते. त्यामुळे आपल्या तब्येतीला जे सहन होईल, आपल्या शरीराला जे सहन होईल असेच पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. दररोज सकाळ संध्याकाळ घटस्थापना केलेली असेल तर तिथे देवी मातेची पूजा करायची. घटस्थापना केलेली नसेल तर तुम्ही जवळपास देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देवीची पूजा करू शकता किंवा घरामध्ये देवीचा फोटो असेल तर तिथे पूजा करा. आपल्या घरात अखंड दिवा तुम्ही लावलेला असेल तर तो विझणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. देवीला दररोज नैवेद्य अर्पण करा. त्याचबरोबर माळा देवीला अर्पण करायच्या आहेत. आता देवीच्या 9 दिवसांच्या 9 माळा कोणत्या, 9 दिवसांचे 9 रंग कोणते, नैवेद्य कोणते हे तुम्हाला माहिती नसेल तर सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. उपवास करत असताना खोटं बोलायचं नाही. त्याचबरोबर दुपारची झोप आपल्याला टाळायची आहे. कोणता उपवास करत असाल तर शक्यतो त्या दिवशी दुपारी झोपायचं नाही. जास्तीत जास्त देवीचं नामस्मरण करा. शक्य झालं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. म्हणजे उपवासाची वेळ जी दुपारी तुम्हाला झोप येते ती वेळ तुमची बिझी राहील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास कसा करायचा, कोणी करायचा, त्याचबरोबर या उपवासाला काय खायचं, कोणत्या गोष्टी आपण चुकूनही करायच्या नाही, या उपवासाचे नियम काय आहेत, मासिक पाळी असेल तर उपवास करायचा की नाही, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दिलेली आहे. तरी तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंटद्वारे नक्कीच विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.